नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News.
देशिंगमध्ये नुकत्याच रुस्तम ए हिंद बैलगाडी शर्यती पार पडल्या. शर्यतीमध्ये सलगरेमधील उत्तम हाक्के यांच्या बैलगाडीचा नंबर दिला नाही. आमचा नंबर येऊनही नंबर दिला नाही, असे मत उत्तम हाक्के यांनी केले होते. या पार्श्वभूमीवर डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील सलगरेमध्ये एका खाजगी कार्यक्रमासाठी आले होते. मात्र आम्हाला न भेटताच गेले ही खंत आहे, असे हाक्के म्हणाले.
नमस्कार, माझं नाव उत्तम किसन हाक्के, राहणार सलगर, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मी देशिंग मैदानाबद्दल बोलत आहे की डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील यांना एकच विनंती होती आमची की याने योग्य ते बक्षीस द्यावं, आमची एवढीच अपेक्षा होती. तरी पण त्यांनी ती बक्षीस देतो म्हणून पण दिलेली नाही आणि तरी ती बक्षीस द्यायचं राहू दे, काय आम्हाला न हरकत आहे, तरी बी त्यांनी सलगरमध्ये देशिंगचं मैदान देऊन सलगरमध्ये आले होते, तरी त्यांनी येतो म्हणले होते, सलगरमधनंच गेले माघारीपर्यंत, बैलापर्यंत आले नाही आणि मालकापर्यंत पण पोचले नाही. त्यांनी घरापाशी येऊन आमची निस्ता परिस्थिती बघितली असती तरीही आपल्याला ते मान्य झालं असतं. आणि आम्ही कोणत्या प्रकारची बैल सांभाळतोय आणि काय त्यांनासनी घालतोय ही परिस्थिती त्यांनी बघितली असती म्हणजे त्यांनासनी योग्य ते निर्णय द्यायला हरकत नव्हतं. एकच चंद्रहार दादांना एकच विनंती, अजून पण विनंती आहे, तर त्यांनी बक्षीस देऊ देत न देऊ देत, त्यांनी आपलेपर्यंत एकच गाठ घ्यायची आहे की भेटून जायचं आहे, आपली परिस्थिती बघायची आहे नुसता, की जनावरं काय आहेत, त्यांची बैल कशी सांभाळले आहेत, त्यांनी कोणत्याच परिस्थितीत आहेत आता सध्या ते बघायचं आपलं.
आम्ही गरीब परिस्थितीत बैल सांभाळली आहेत. बैलजोडी ही आमची संपत्ती आहे. आम्ही कशी बैलजोडी सांभाळतो हे पाहण्यासाठी चंद्रहार पाटील यांनी यावे, आम्हाला बक्षीस राहू द्या, पण एकदा आमच्या सलगरेतील वस्तीवर यावे, असे दादासो म्हैसाळकर म्हणाले.
पहिल्या फेऱ्यात तो 2ला आला होता. 2ला आल्यामुळं आणि पंचांचा निर्णय झाला की परत सोडायचा. ती हाय तसं गाड्या व्यवस्थित आल्या होत्या, फिरून बिरून कलर बिरर घेऊन आल्या होत्या. तर यांना कॅन्सल करायचं होतं तर गाडी त्यांनी कलर मारायला पाहिजे होती. जर कलर नाही मारला असता तर गाड्या थांबवल्या असत्या ड्रायव्हरनी, तरी कलर मारला त्यांनी पंचाने आणि तशाच आल्या. तरी आल्यामुळं तो गट कॅन्सल केला आणि गट कॅन्सल करून दुसरा परत आणि सोडायचं ठरवलं. त्यात पण आमची गाडी सगळ्यांनी म्हणली नको म्हणत होती, सोडू नका, तरी बैलांच्या आमच्या माणसांच्या बैलांच्या प्रेमापोटी आम्ही आणि सोडली. तशी कॅपॅसिटी नाही बैलांची डबल पळायची. परिस्थितीच्या मानानं म्हटलं तर बैलांची कॅपॅसिटी नसत्या डबलदा पळायची. बैलांची परिस्थिती एकदाच पळायची असत्या. ही काय घोडे नव्हत, ही बैल आहेत. बैलाची परिस्थिती एकदाच पळायची असत्या, त्यामुळे ती एकदा पळायला मान्य होतं. तरी आम्ही दोनदा पळवली. पळवली असताना आमचा त्यात 5वा क्रमांक आला.
तरीही आम्ही मान्य करून आम्ही माघारी आलो विनंती करून. तर आता आमच्या सलगर काळाला त्यांनी म्हणले होते की तुम्हाला न्याय काय तर करून आम्ही देतो, तरी ती न्याय मिळाला नाही. न्याय मिळाला नसताना मग मालकाची आता मनस्थिती अशी झाली की आम्ही बैलच विकायची असं ठरवले त्यांनी. त्यामुळं आम्ही विनंती करतो की चंद्रहार दादाने येऊन भेटून त्यांची मनस्थिती जरा दूर करावं असे मी चंद्रहार दादांना विनंती करतो की एवढी त्यांची म्हणजे हे झालं की बैलच त्यांनी विकायला काढली. नंबर बक्षीस येऊन सुद्धा, नंबर येऊन सुद्धा बक्षीस दिलं नाही म्हणून त्यांनी रागापोटी बैल विकायचा निर्णय घेतला आहे. त्यामुळं चंद्रहार दादांना विनंती आहे की त्यांची एकदा भेट घेऊन मनस्थिती त्यांची मालकाची शांत करून आपल्या आणि मालकानं आहे असं प्रेम त्या बैलावर दाखवावं, हीच माझी नम्र विनंतीची कळकळीची विनंती आहे.
Sunil Patil, 7 Star News, Miraj.